हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर काल होती महाशिवरात्री आणि महाशिवरात्री म्हटलं की या दिवशी आपली थोडीशी विशेष पूजा, काही ग्रंथ वगैरे वाचन वगैरे असतं, म्हणजे विशेष काहीतरी थोडीशी पूजा असते. तर नित्यनियमाने नित्यनियमाने कसे आपण म्हणजे डेलीचं आपलं रुटीन असतं, थोडीफार आंघोळ घातली देवाला, छोटीशी आपली पूजा केली की बस आपली कामाला सुरुवात होते. परंतु काही जी आहेत काही दिवस बारा महिन्यातून काही सण येतात, तर प्रत्येक सणाचा काही वेगळा अर्थ असतो. तर प्रत्येक वेगळ्या सणाला आपण जी वेगळी थोडीफार पूजा करत असतो आणि त्या पाठीमागचा जो आहे तर काही वेगळा अर्थ असतो आणि ती जी आपली संस्कृती आहे तर ही आपण आपली पार पाडत असतो. तर याच्यातूनच आपण थोडंफार जी काही आहे तर पुण्याचा बॅलन्स आपण इकट्ठा करत असतो. तसे जर पाहिले तर माणसाच्या हातून जे आहे तर श्वासागणित पाप घडत असतं, परंतु ते आपल्याला काहीही माहिती नसतं. आपण फक्त हे म्हणतो मी काय केलं, मी काय पाप केलं, परंतु ते आपल्याला माहिती देखील नसतं की आपल्या हातून पाप होऊन गेलेलं. त्यामुळे जे आहे तर एवढे छोट्या छोट्या पूजेने आपलं सर्व काही पाप धुलून तर जात नाही, म्हणजे धुवून जात नाही, परंतु तरी देखील थोडासा त्यामध्ये आपला पुण्याचा बॅलन्स देखील बँकेमध्ये जर शिल्लक असला तर खूपच चांगलं. तर पाप असो या पुण्य असो, देव आपल्याला स्वीकारतच असतो, कारण आपण त्याचे लेकरं आहोत. म्हण आहे, देवाच्या दरबारी काय पुण्य काय पाप, सांभाळितो रे तोच तोची माय बाप. पाप पुण्य लेकरांची दोन्ही घेतो पदरात, जागला बघ लेकरांसाठी दिनरात. तर अशी जी देवाची क लीला आहे, तर पाप पुण्य काहीही असो तो आपल्याला लेकरांप्रमाणे पदरात घेत असतो, अगदी सर्व काही आपल्याला माफ करतो आणि तोच आपला सांभाळणारा असतो. जसं आपलं लेकरू एखादं हट्टी असतं, एखादं शांत असतं, परंतु आपण भेदभाव करत नाही, दोघांना देखील सारखंच धरतो, अगदी त्याचप्रमाणे देवाचं देखील असतं. तर काल महाशिवरात्रीच्या दिवशी मग सकाळची थोडंसं कामं आवरून घेतली, सडा रांगोळी केली आणि नित्यपूजा वगैरे केली आणि पूजा झाल्याच्या नंतरून जे आहे तर पंचामृताने मग देवाला अभिषेक घातला. तर सर्व काही फुले वगैरे जे आहे तर सर्व काही अगोदर पूर्ण तयारी करून घेतली आणि त्यानंतरून अभिषेकाला सुरुवात केली. कारण काय होतं, मध्ये मध्ये उठायला जमत नाही, एकदा अभिषेक करायला माणूस बसलं की परत मग मध्ये उठू नये, त्यामुळे मग सर्व काही सामान अगोदर कलेक्ट केलं जवळ घेऊन आणि मग नंतरूनच अभिषेकाला सुरुवात केली. तर छान असा अभिषेक झाला. पहिलं आपण पाण्याने अभिषेक घालतो, त्यानंतरून दुधाने, त्यानंतरून दह्याने, त्यानंतरून मधाने, मग मध आणि नंतरून साखर, असा पंचामृताने अगदी व्यवस्थित अभिषेक झाला. आणि मग त्यानंतरून जे आहे तर शिवपिंडीला व्यवस्थित पुसून वगैरे घेतलं आणि आसन देऊन जे आहे तर असे स्थापन केलं. त्यानंतरून बेल वगैरे सर्व जेवढं काही आपलं शिवांच्या आवडत आवडतीचं असतं सर्व काही त्यांना अर्पण केलं आणि फळांचाच नैवेद्य दाखवला सकाळच्या वेळेला.
कारण फराळाचं बनवायचं अजून बाकी होतं आणि सकाळच्याला मग फळांचा नैवेद्य दाखवला. काही तीन चार अध्याय बाकी होते शिवलीलामृताचे, ते देखील पठण केले. आणि त्यानंतरून जी आहे तर मग दुपारचे बारा वाजले होते तोपर्यंत. तर त्यानंतरून जे आहे तर मग फराळाचं वगैरे परतिलं, थोडा फराळाचा स्वयंपाक वगैरे झाला आणि या पद्धतीने जे आहे तर मग देवाला नैवेद्याची थाली तयार केली आणि मग देवाला नैवेद्य दाखवला. आणि नैवेद्य दाखवल्याच्या नंतरून जे आहे तर आम्ही देखील सर्वांनी फराळाचं केलं. आता पाहूया दुपारचं फराळाचं झाल्याच्या नंतरून जे आहे तर म्हटलं होतं संध्याकाळच्या वेळेला जे आहे तर मंदिरात जायचं आहे, तर पाहूया मग काय काय होतंय ते. तर महाशिवरात्री म्हटलं की या दिवशी जे आहे तर शिवांच्या मंदिरामध्ये भरपूर अशी गर्दी असते सकाळच्या वेळेला देखील आणि संध्याकाळच्या वेळेला प्रदोष काळात देखील भरपूर गर्दी असते. तर त्यामुळे जे आहे तर मग आम्ही निघलो संध्याकाळच्या वेळेला पाच वाजताच मंदिरात जायला. म्हटलं होतं प्रदोष काळामध्ये जायचं, परंतु त्यावेळेला अशी गर्दी होते की तिथे जे आहे तर अभिषेक वगैरे देखील करता येत नाही, व्यवस्थित पूजा वगैरे होत नाही, म्हणून थोडंसं लवकरच निघलो होतो. तर पाच वाजता गेलो तेव्हा आम्ही फक्त दोघीजणी गेलो, परंतु आम्ही गेल्याच्या नंतरून एक पाच मिनिटांमध्येच परत तिथे लेडीज यायला सुरुवात झाल्या. आणि नंतरून जे आहे तर मग तो टाईमच प्रदोष काळाचा होत चालला होता, त्या म्हण त्यामुळे जे आहे तर नंतरून गर्दीच झाली असेल भरपूर. तर आम्ही जे आहे तर मग अशी अर्ध्या तासामध्ये अगदी आमची व्यवस्थित अभिषेक वगैरे करून पूजा वगैरे झाली आणि त्यानंतरून मग आम्ही पटकन पावणे सहा वाजेपर्यंत घरी आलो. पाच वाजता निघलो होतो तर पावणे सहा वाजेपर्यंत परत घरी आलो. छानशी पूजा झाली आणि नंतर वेळ होता त्यामुळे मग जे आहे तर मग संध्याकाळच्या वेळेला म्हटलं चला आता रुद्राध्याय पठण करूया. तर मग सकाळचा तर अभिषेक झाला होता दया पंचामृताने दह्याने त्याने, तर मग फक्त इथं जे आहे तर जलाधार लावली म्हणजे गळती लावली आणि पाण्यानेच अभिषेक चालू केला आणि मग रुद्राध्याय देखील पठण करून घेतला. कारण काय होतं, पंचामृत जर समजा आपण गळतीमध्ये टाकलं की त्याच्यामध्ये जे आहे तर दह्याचे जे कण आहेत तर ते अटकतात आणि व्यवस्थित अभिषेक होत नाही. त्यामुळे मी जर कधीही गळतीने अभिषेक जर करायचं म्हटलं तर एकतर पाण्याने किंवा दुधाने करते, जेणेकरून मग व्यवस्थित ती गळती चालू राहते. तर इथे जे आहे तर मग मी फक्त पाण्यानेच अभिषेक केला आणि रुद्राध्यायाचे देखील पठण करून घेतले प्रदोष काळामध्ये. आणि मग त्यानंतरून संध्याकाळचं फराळीचं वगैरे परतून घेतलं आणि संध्याकाळची देखील आपलं फराळीचं वगैरे सर्व काही व्यवस्थित झालं. आणि अशा प्रकारे जे आहे तर पूर्ण महाशिवरात्रीचा दिवस अशा पद्धतीने गेला आणि या प्रकारे साजरी केली. आणि त्यानंतरून जे आहे तर समोरच्याच कॉलनीमध्ये जे आहे तर शिवशंकरांची पिंडी आहे, म्हणजे छोटंसं एक मंदिर बनवलेलं आहे आणि ती पूर्ण कॉलनी जी आहे तर म्हणजे आउट स्टेटमधले लोक आहेत, त्यामध्ये बिहारी वगैरे सर्व काही. तर त्यांनी जे आहे तर जागरणाचा कार्यक्रम ठेवला होता. म्हणजे आपल्या इकडे कसं संध्याकाळपर्यंत जेवढी पूजा होईल तेवढी करता आणि त्यानंतरून डायरेक्ट फराळचं करून झोपून जाता. परंतु बाकी बाहेरचे जे लोक आहेत ना, तर काहीतरी बारा एक वाजेपर्यंत जागरण करून सेवा करत असता, शिवांचे भजन वगैरे करत असता. तर मग झालं असं की मला जे आहे तर माझ्या पुतणीकडे जायचं होतं संध्याकाळच्या वेळेला. तर त्यावेळेला काय झालं, मग मध्येच मंदिर पडतं, तर मी देखील तिथं गेले, दर्शन वगैरे देखील झालं आणि थोडंसं एक दहा पंधरा मिनटं जी आहे तर भजन वगैरे ऐकलं आणि नंतरून मग मी गेले माझ्या पुतणीकडे. तर गेल्याच्या नंतरून पहा जी मांजर आहे ना, तर पहा मांजर कशी खेळत होती आणि आपण जी बोललेलं आहे ना तर सर्व काही मांजरीला कळतं बघा. आणि तिचं नाव जे आहे तर माझ्या पुतणीने श्री असे ठेवलं आहे, श्री. आणि तर म्हणते की ही जी श्री आहे तर ही आमची लक्ष्मी आहे म्हणून श्री नाव ठेवलंय. तर <laughs> भरपूर असं छान नाव ठेवलंय तिने. आणि मांजर देखील खूप छान आहे. तिला उठ म्हणलं का उठते, बस म्हटलं का बसते, अगदी कळतं भरपूर तिला शहाण्या माणसासारखं. आणि मग काही नंतरून जी आहे तर थोड्याशा आमच्या दोघींच्या गप्पा गोष्टी झाल्या. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत तुम्ही करा चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट्स बॉक्समध्ये हजेरी द्यायला बिलकुलही विसरू नका. श्री स्वामी समर्थ.